Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे पालकचे कटलेट इतके मस्त टेस्टी आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आणि पालक तर अगदी खूप हेल्दी आहे आणि मुलांना पण हे कटलेट अगदी खूप आवडतील. खूप छान टेस्टी लागतात, अगदी बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. चला तर मग बघूया आपण हे कटलेट कसे बनवायचे आहेत ते. आज आपण पालकची एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. अगदी हेल्दी आहे आणि मुलांना पण ती खूप अगदी आवडेल. तर ती आपल्याला डब्यामध्ये द्यायला किंवा नाश्त्यामध्ये द्यायला सुद्धा ही खूप छान आहे अगदी. त्याच्यासाठी मी हा थोडासा पालक घेतलेला आहे, चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये आपण 1 टीस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण 2 छोट्या हिरव्या मिरच्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घातलेलं आहे. हे थोडंसं आपण जरा परतून घेऊया. अगदी काही सेकंद असं फक्त परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो पालक धुवून घेतलेला आहे तो घालूया. पालक पण आपण थोडासा परतून घ्यायचा आहे. मी विस्तव हा मीडियमच ठेवलेला आहे, लो टू मीडियम. थोडासा आपण हा परतून घेऊया. पालक आपला शिजलेला आहे. 2 ते 3 मिनटं साधारणपणे मी हे असाच शिजवून घेतलेला होता. आता विस्तव बंद करूया आणि थंड करायला ठेवूया. आता पालक आपण ब्लेंड करून घेऊया. 3 बटाटे आपण उकडून सोलून घेतलेले आहेत. आता हे किसून घेऊया. बटाटे आता आपण किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेतले आहेत. आता ब्लेंड केलेलं पालक आपण ह्याच्यामध्ये घालूया. पालक घातला आहे. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया. आपण थोडी हिरवी मिरची पण घातलेली आहे, तर थोडीशी लाल मिरची पावडर घालूया. थोडा आपण अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून आपण जिरे पावडर घातलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि ब्रेड क्रम्ब घालायचा आहे. अर्धा कप आपण ब्रेड क्रम्ब घातलेला आहे, हे बघू शकता आपण. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्या छोट्या छोट्या अशा ह्या पॅटी बनवायच्या आहेत. आपण अशा ह्या छान वेगवेगळ्या आकाराच्या पॅटी बनवलेल्या आहेत. हे आकार मुलांना पण अगदी डब्यामध्ये खूप आवडतील. ब्रेड क्रम्ब बनवून घेतला आहे, त्यामध्ये आता हे आपण पॅटी रोल करूया.
आपण नॉनस्टिक पॅनवरती ह्या सगळ्या अरेंज केलेल्या आहेत आणि थडेनी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता मस्त दोन्ही बाजूनी असं क्रिस्पी शॅलो फ्राय करून घेऊया. आता उलट केलेले आहे, दुसऱ्या बाजूनी पण छान असे क्रिस्पी आपण शॅलो फ्राय करूया. वाव, ही बघा आपले हे पालकचे कटलेट इतके मस्त टेस्टी आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत. मुलांना हे डब्यामध्ये अगदी खूप दिले तर आवडतील आणि त्यांचा डब्बा अगदी पटकन संपून जाईल. आणि ह्याच्याबरोबर आपण टोमॅटो सॉस किंवा आपण चटणी बनवून देऊ शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.